या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील बीबारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ लाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा के सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गज्जम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट सेव्हन आउटफोन वाटलं तर ते माझा नसेल तर काही संबंध नाही ऐकलं लोकांना क्लॅरिटी तर घेऊ द्यात संशय खरं असेल नसेल तो नंतर पण लोकांना क्लॅरिटी तुम्ही द्या ना, ना जनतेला तुम्ही जर एवढ्या लाख लोकांना देशातल्या जनतेला जर तुम्ही क्लॅरिटी देणार नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आमचं की बरोबर आहे का नाही बरोबर नंतर ठरू समजा घरकुलवाल्यांनी मला नाकारले असेल तर सोडून देतो राजकारण पण नाकारलंय का खरं हे तर समजलं पाहिजे ना मला जर घरकुलच्या भागात जर मला लीड मिळत नसती तर मला राजकारण करण्याचा अधिकारच नाही राहिला असं मला म्हणावं लागेल तसं जर वस्तुस्थिती आहे ती तर एकदा क्लिअर होऊ द्या ना एकदा हा बाबा नाही लोकांनी तुम्हाला नाकारलंय होऊ दे ना मग ती तर एकदा क्लिअर तसं काहीच क्लिअर होऊ देत नसाल तर त्याचा अर्थ काय काढायचा आणि बरं कारण तरी पाहिजे मला घरकुल्ली नाकारण्याचं काहीतरी कारण पाहिजे का नाही आजपर्यंत जेवढ्या डेव्हलपमेंट घरकुलच्या झाल्यात पासून झडपर्यंत मी केलं ठीक आहे या दोन तीन वर्षात तुम्हाला दोन तीन वर्षाचा जो निधी मिळाला त्याच्यातून एक चार रस्ते केलं म्हणजे घरकुलचा डेव्हलपमेंट केला असं होत नाही ना तुम्ही तुम्ही एक चारच रस्ते केलेत तुम्ही का कुठला पाईपलाईन केली नाही कुठला ड्रेनेज लाईन केली नाही हंड्रेड पर्सेंट सगळी काम केली ते लोक मला कशाला त्याचं कारण तरी समजलं पाहिजे की मला जे वीस हजारला घर मिळालं त्यांना त्याची ते आज किंमत वीस लाख रुपये झाली ही प्रत्येक भाषणात सुद्धा मी बोलत होतो मग त्यानं कारण तरी काय बाबा वीस लाख रुपयाचं प्रॉफिट करून देऊन सुद्धा जर माझ्या लोक नाराज होत असतील तर ती नाराजी तर कळली पाहिजे ना कमीत कमी मला कळली पाहिजे का नाही मला राजकारण करायचं की नाही ते ठरवत न करायचं तर आपण असंच नुसतं मुखून बसलो तर ते मला वाटतं सगळ्यात मोठा अन्याय होणार आहे आणि अन्यायाच्या विरोधात जर आपण लढलो नाही तर भविष्यात राजकारण देशाचं संपून जाईल दे। अण्णा तुम्ही मशीनला दोष देता ठीक आहे पण ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यात राजकारण महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळतं की महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली जसं दक्षिण मध्ये झालं तसं मध्य मध्ये किंवा पंढरपूर सोलापूर म्हणजे तुमच्या उत्तरमध्ये मला सगळं मान्य आहे तुमचं मला फक्त घरकुलचं उत्तर द्या घरकुल माझ्या विरोधात का जाते महाविकास आघाडीचं तिथं घरकुलचं कोणाचं प्राबल्य होतं का माझ्याशिवाय घरकुलला प्राबल्य कोणाच नाही त्यामुळे ह्याचा इफेक्ट मला व्हायचं घरकुलला काही कारणच नाही तुम्ही जे म्हणता ते मान्य आहे मला थोडं ठीक ना त्या दिवशीच मग सुद्धा होती ना त्यावेळेस घरकुलच्या मतपेटांवर तुम्ही रिकाउंटिंग केलं असं तर तुम्हाला कळालं आता मागणी केली पाच पाच ठिकाणी त्यांनी चिट्ट्या टाकून केल्या ना घरकुलच्या सगळे पण पोहोचले नाहीत त्यांनी तो मोस्ट फ्री झालं असतं का त्यावेळेस अगर काउंटिंग अगर तुम्ही रिकाउंटिंग हे केलं ते फ्री झालं असतं का लगेच अर्ज दिलाय आम्ही त्यावेळेस सुद्धा रिकाउंटिंगचा अर्ज दिलाय त्यांनी दिला नाही केलं त्यांनी पाचच बुथच चिकट्या टाकून ते काढले आणि त्या पाचच बुथच चेकिंग केलं तिथं त्याच्या काही आढळलं नाही ना वेळ जाणार पण कुठंतरी वाचा कोणीतरी फोडण्याची गरज आहे का नाही आता मध्य प्रदेशला गबसणे म्हणून आता त्यांनी हरियाणाला केलं हरियाणाला गबसणे म्हणून त्यांनी आता महाराष्ट्राला केलं तर महाराष्ट्र गबला तर बिहारला करतील सगळीकडे एक एक मोठे मोठे राज्य जर अशाच पद्धतीने करत जातील तर देशातला हे डिक्टेटरशिपच येईल ना डायरेक्ट म्हणजे मशीन मुळे तुमचा पराभव झाला एवढा थोडक्यात शंभर टक्के नाहीचं तर मला एक्सप्लेन करायला कोणी पण करा तुम्ही करा चला मला घरकुलला काम मुद्दा पडले नाही तुम्ही एक्सप्लेन करा कुणीही करा ठीक आहे बाकीच्या ठिकाणचं मी थोडस मान्य पण करीन काय आहे बाबा काही लोक हे केले असतील दगा दिले असतील हे केले असतील आमच्या वा, महाविकास जे एकत्र आले नाही वगैरे वगैरे काही कारण ठीक आहे थोडे वेळ मान्य करतो घरकुल महाविकास आघाडीचा मी काही संबंध नाही तिथे एक तर भाजप आहे ना तर आम्हीच आहे कोटे फॅमिलीच आहे तिथं वैयक्तिक मग तिथं जर माझे आठ आठ सीट पाच पाच हजारनी येतात आणि लगेच असं काय चमत्कार होतं की महेश कोटेला सगळ्याच सगळ्या बुतवत मी समजू शकतो एखाद्या एरियात मला काहीतरी माझं काम झालं नसेल काहीतरी लोकांची नाराजी असेल काहीतरी असेल तसं पण नाही पण मुस्लिमचे जवळ सहा हजार मतदान झालंय घरकुंडमध्ये मग ती गेलं कुठं हा मुस्लिम समाज आहे दलित समाज आहे तिथं पण ठीक आहे बाबा पद्मशालीने नाकारलं बाकी जे तरी नाकारतील पण पद्मशालीला कशाला नाकारायची गरज आहे मी त्यांच्यासाठी हॉल हो बांधले प्रत्येक ग्राउंड चांगलं करून दिले तुमच्या त्या चांडरा समाज आमचा जो आहे कुरण शेट्टी त्याला हॉल हो बांधून दिले परवाच गाल्ली महाराजांना हॉल हो बांधून दिलाय दोन तीन गणपती मंदिरांना हॉल बांधून दिलाय देवी मंदिरला हॉल बांधून दिले कारण तर पाहिजे काहीतरी विरोध जायला किंवा एखादं बघायला काम झालं नाही मला एक नगर दाखवा माझ्या एक रुपयाचं काम नाही एक नगर किती एवढे वाढलेले नगर मध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी माझं काम असं एक सुद्धा नगर नाही की जिथं माझं काम पोचलं नाही मग विरोध कशासाठी जाते मला हे एक्सप्लेन केलं तर मी मान्य करतो मग मशीनचा घोटाळा नाहीये मला जर फक्त घरपूर जरी एक्सप्लेनेशन मिळालं कोणाकडून सुद्धा घरकोला नाही सांगावं मी तुम्हाला नाकारले मी तिथे मीटिंग घेणार आहे आणि मग त्यांना सांगणार आहे तुम्ही मला जर नाकारणार असाल ना तर मी सोडून देतो राजकारण कशासाठी राजकारण तरी करू जिथं मी एवढं काम केलं तिथले लोक जर मला नाकारत असतील तर राजकारण करण्याचा मला अधिकारच राहिला नाही वाटतंय का <laughs> बघा प्रोसेस कुणीतरी सुरुवात केली पाहिजे ह्याच्यात किती यश मिळतंय का नाही मिळते आता सगळं तुम्हाला माहिती आहे इलेक्शन कमिशन आहे कोर्ट आहे अडीच वर्ष झालं अजून ह्याचा निकाल लागला नाही हे काय मला माहित नाहीत का सगळे तीन वर्ष झालं त्यांनी साध पक्षांतरबंदी कायद्या कायद्यासारखा का कायदा कोगळून पिते ते सगळंच आपल्याला माहिती आहे ना पक्षांतरबंदी आहे का नाही कायदा आहे का नाही मग उघड उघड झाली का नाही सगळ्या लहान लेकरांना त्याला आधानी आहे त्याला पण माहित आहे पण कायद्याचा हे घेऊन त्यांनी कायद्याचा सपोर्ट घेऊन कायदा दाबण्याचा प्रयत्न जर करत असतील तर मग असं राहिलं तर काय होणार आहे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेचा अर्थ काय मुस्लिम समाज त्यांना भाजपला देऊ शकते हे खरं वाटतंय का दलित समाज भाजपला मतदान करू शकते का आंबेडकरी विचाराचा माणूस अँड आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टीब्रँड मोबाईल स्टोर म्हणजे सत्तर फुट रोड येथील जी के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटोरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस आणि तसेच सर्व कंपनीचे तसे कंपनी लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी हप्ता ऍक्सेसरीज वर